अजिंठा नाही, वेरूळ नाही, तर जगातली सगळ्यात प्राचीन लेणी आहे पितळखोरा लेणी. वंडर्स ऑफ महाराष्ट्राच्या भाग दोनमध्ये आपण याच पितळखोरा लेणीबद्दल बोलूयात. तर या पितळखोरा लेणीने ग्रीसचा खगोलशास्त्रज्ञ टॉलेमीला सुद्धा आकर्षित केलं होतं. त्यांच्या लिखाणात या लेणीचा पेट्रिगल या नावाने उल्लेख आढळून येतो. म्हणजे ग्रीसपर्यंत आपली पितळखोरा लेणी अगदी प्रसिद्ध होती. इसवी सन पूर्व पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात बांधली गेलेली ही पितळखोरा लेणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यामध्ये आहे. एकूण चौदा गुहा या लेण्यांमध्ये आहेत, ज्यात काही बौद्ध विहार आहेत तर काही चैत्यगृह आहेत. असं म्हटलं जातं की अठराशे पन्नासमध्ये ब्रिटिशांनी या लेण्या शोधून काढल्या. बौद्ध धर्माच्या महायान आणि हीनयान या दोन्ही पंथांचे अवशेष या लेण्यांमध्ये आढळतात. त्या काळात ही लेणी पीतग्याल म्हणून ओळखली जात होती. या लेण्याच्या द्वाराशी असलेले दोन यक्ष पहारेकरी इतर कुठेही आढळून येत नाहीत. त्यातला तर एक ग्रीक पद्धतीने बांधलेला होता. हे या लेणीचं विशेष आहे. हा लेणी समूह उज्जैनला जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर बांधण्यात आला होता. त्यामुळेच धान्यकटक, प्रतिष्ठान अशा प्राचीन शहरांचा उल्लेख सुद्धा या लेणीमधल्या शिलालेखांमध्ये आढळून येतो. महाराष्ट्राची दोन हजार वर्षांपूर्वीची सगळी सांस्कृतिक व्यापारविषयक माहिती या लेण्यांमध्ये सापडते, तरी आजही पितळखोरा लेणी फारशी उजेडात आलेली नाहीये. या लेणीचं संवर्धन होणं त्यामुळेच गरजेचं आहे.